नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वी इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ते आता प्रकटूनी अनेकदा करीत विश्वरूप दर्शनाचा धांदा, बाप भाग्या अगाधा पार्थाचिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक एकशे एकोणावीस. गीतेमधल्या अकराव्या अध्यायाचा विषय विश्वरूप दर्शनाचा आहे. इथे शांत आणि अद्भुत या दोन रसांची भेट झाली आहे असा उद्गार ज्ञानदेवांनी अध्यायाच्या प्रारंभीच काढला आहे. त्या वर्णनातला बारकाव्याचा भाग असा आहे की शांताच्या घरी अद्भुत पाहुणा म्हणून आलेला आहे असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे. गीतेमधला मुख्य रस शांत. गीता ही जणू शांत रसाचं निवासस्थान. तो तिथं सतत वास्तव्य करून असलेला. तर अद्भुत रस विश्वरूप दर्शनाच्या निमित्तानं या अकराव्या अध्यायापुरता आलेला आणि म्हणून तो पाहुणा असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे. सारं विश्व आणि त्यातलं सारं वस्तुजात यांच्या रूपानं एक भगवंत नटलेला आहे अशी आत्मसाक्षात्कारी पुरुषाला येणारी जी अनुभूती, तिचा संबंध शांत रसाशी आहे. अनंत आकारांनी भरलेलं ब्रह्मांड रूप धारण करून तो भगवंत कसा प्रकट झाला आहे याचं या अध्यायात अर्जुनाला घडणारं जे दर्शन, त्याचा संबंध अद्भुत रसाशी आहे. अद्भुत म्हणजे मनात चमत्काराचा भाव उत्पन्न करणारं. सारं ब्रह्मांडच समोर उभं करण्याची कल्पना ज्या विश्वरूप दर्शनात आहे त्याच्याहून अधिक अद्भुत दुसरं काय असू शकणार आहे? अशा या अलौकिक पातळीवरच्या विषयाची सूचना ज्ञानदेवांनी दहाव्या अध्यायाच्या अखेरीलाच देऊन ठेवली आहे. माझ्या एका अंशानं मी हे सारं जग व्यापलेलं आहे असं आपल्या निरनिराळ्या विभूतींचं वर्णन करून झाल्यावर दहाव्या अध्यायाचा शेवट करताना भगवंत म्हणाले. त्यावर अर्जुनाच्या मनात आलं की ब्रह्मांडातल्या नाना रूपांच्या द्वारा प्रकट होणारं ते विश्वरूप आपण आपल्या डोळ्यांनी पाहावं. अकराव्या अध्यायाच्या प्रारंभी तो भगवंतांना तशी प्रार्थना करतो. अर्जुनासारख्या भक्तानं एखादी इच्छा व्यक्त केली आणि भगवंत ती पुरी करणार नाहीत हे घडणं कसं शक्य आहे? ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, मुळात एकला एक असणारा भगवंत पण तो आता नाना आकारांनी भरलेल्या अशा आपल्या विराट विश्वरूपाचं दर्शन घडवतो आहे.
खरोखरी अर्जुनाचं भाग्य अपूर्व म्हणावयास हवं. ज्या शेषाला हजार डोळे आहेत त्याला हे विश्वरूप पाहता आलं नाही. साक्षात लक्ष्मीलाही ते भाग्य लाभलं नाही किंवा वेद त्यांचं वर्णन करू शकलं नाही. पण अर्जुनाचं भाग्य थोर म्हणून त्याला हे विश्वरूप दर्शन घडलं असं ज्ञानदेवांनी म्हटलं आहे.